मुख्यमंत्री साहेबांनी, दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी उपसमितीकडं काम आहे मराठ्याचं म्हणून विखे साहेबांना सांगतो. जी आरनुसार नोंदी, जी आरनुसार ज्या नोंदी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये त्याचं प्रमाणपत्र द्यायला सुरू करा. जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा, कोणाचं ऐकून, येवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून जी आरमध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या, जर का काय झालं तर एक लक्षात ठेवा, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहेत आणि मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार. तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार आहे. एवढंच मला क्लिअर कट सांगायचं होतं. आमच्या लेकराचं कल्याण त्या जी आरमधून होणार आहे. आत्ताच्या मुंबईतल्या आम्ही काढलेल्या हैदराबाद गॅजेटियर आमच्या जी आर विषयी जर कोणी जळत असलं तर मग तुम्ही आमच्या लेकराविषयी जळणार असले मग आमचा बी नाविलाज आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवला आमचं सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं तुम्हाला दिलं, ते जी आर रद्द करून आमचं आरक्षण आम्हाला द्या सोळा टक्के. मग आता जशाल तसंच उत्तर मिळणार इथून पुढे. आता तुम्ही लय ताईट वागायला लागले, आता आम्ही पण ताईट वागणार आहेत. आता खूप संयमाच्या भूमिका घेतल्या आतापर्यंत आम्ही, आता आता बास. आणि पन्नास टक्क्याच्या वर गेल्याला दोन टक्के सुद्धा रद्द करा. तुम्ही आमच्या मागं लागले, आता आम्ही तुमच्या मागं लागणार. सतरा सप्टेंबरच्या आत सरकारनं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू करावी. तालुक्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना ऍक्टिव्ह करून अधिकाऱ्यांना सांगावं गॅझेटच्या नोंदीनुसार गावागावातल्या मराठ्यांना गावागावातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. कारण मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे, त्यामुळं त्याला देण्यात यावं. आणि कुणबीला का द्यायचं तर कुणबीचा व्यवसाय शेती आहे असं गॅझेटियर सांगतंय, अनेक अनेक कलमा सांगतात. त्या पद्धतीनं मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. बाकीचं काय सांगत नाही, नंतर मग थोडं आम्हाला काही इकडे तिकडे वाटलं मग सांगतो सरकारला सुद्धा.
मुख्यमंत्र्यांनी पुनरुच्चार केलेला आहे की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच मिळणार आहे, मराठ्यांना सरसकट मिळणार नाही.
पाटील ओबी हम्म पाटील, शब्द सांगतो मुख्यमंत्र्यांचा, आरक्षणापासून मराठा समाज वंचित राहणार नाही, ओबीसींच्या ताटातील काढून घेऊन सर सरसकट प्रमाणपत्र मराठ्यांना देणार नाही आणि काहीही झालं तरी ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाही, हे शब्द आहे मुख्यमंत्र्यांचा.
बरोबर आहे मग त्यांचं त्यांचं काय चूक आहे? ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाहीत, कारण ओबीसी आम्ही येत ना, ओबीसीचं ते नुकसान होऊन देणार नाहीत. आणि विनोदाचा भाग नाही, तर मराठवाड्यातला दिल्यामुळं सरसकट होणारच नाही ना आत्ताच. मराठवाड्यातलं दिलंय आधी, त्याच्यामुळे सरसकट आत्ता होणारच नाही. आणि ओबीसीला धक्का का लागणार नाही म्हणतायत ते की नोंदीनुसार देणार. हैदराबाद गॅजेट म्हणजे नोंदी आहेत. मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, गावागावानुसार, जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार त्याचे डाटा आहे, त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत. मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार आहे.
ओबीसी एकवटले आहेत. मुंबईसह राज्यात आज महत्वाच्या बैठका आहेत. लक्ष्मण हाकेंकडनं राज्यव्यापी ओबीसी संघर्ष यात्रेची तयारी सुरू झालेली आहे. तुम्हाला तुमच्याबाबत जो जी आर निघाला त्याच्या विरोधात हे सगळं सुरू आहे.
इतकी जी तरफड मरफड चालली तुम्ही सांगितलेलं आत्ताप्रमाणे, म्हणून मराठा समाजाला सांगतो मी, इतकं हुशार व्हा, इतकं हुशार व्हा मराठ्यांनी. आपले काही जण नेत्याचे गोणे भरलेले बुटं चाटणारे लोक आपल्या विरोधात बोलतायत म्हणून ध्यान नका देऊ. आजूबाजून कसं वातावरण ढवळलंय, ह्यो जी आर नाही पाहिजे, ह्यो जी आर कशाला काढला, मराठे सगळे आरक्षणात चालले आता. याचा अर्थ मराठ्यांनी समजून घ्यायचा. अभ्यासकाला बोलायची गरज नाही, तज्ञाला बोलायची गरज नाही, यांच्यावरूनच कळून येतंय इतका पक्का जे आर आहे हो. आणि गरीबाच्या पोरांनी काढाय हो, माझ्या मुंबईला गेलेल्या गरीबाच्या पोरांनी काढाय आणि मी काढाय, आम्ही गरीब गरिबांनी मिळून काढाय देऊ, तरी अर्धा महाराष्ट्र बेजार आहे बुवा.
पाटील, प्राध्यापक हाके सर असं म्हणतात की ओबीसीची गावगाड्यातली पोरं आता हातात दोंडुके घेणार आहेत.
मला कुणबीतून आरक्षण पाहिजे, पन्नास टक्क्याच्या आत पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला पाहिजे. ज्या त्या वेळेस ज्या ती भूमिका बघू.
नाही नाही, चॅलेंज होणार आहे सुप्रीम कोर्टात असं दिसतंय आणि त्यामुळं तुमच्याकडून कॅवेट सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे.
आमच्याकडून कायच केलंय, हे दम निघत नाही, काही काहीला बुळबुळे पळत येतो, घेणं देणं पन्नास बाऱ्या.
नाही, तुमच्यासोबत असणारे काळपट नाही नाही तुमच्यासोबत नेहमी असणारे आंदोलक आहेत.
अरे माझ्यासोबत सगळा महाराष्ट्र आहे यार दादा. तेच म्हणतो तुम्हाला, सगळा नेहमी असणारा सोबत माया नसणारा तो तर रेल्वेवर झोपतो.
बरं, याचा अर्थ असा आहे की चॅलेंज होऊ शकतं ना, मग चॅलेंज झालं
काय होत नाही, चॅलेंज नाही होत, फिलेंज नाही होत, काय नाही होत, जे आर आमचा काय होत नाही, चॅलेंज होत नाही, काय नाही काय नाही. आणि मग मी सांगतो, मग मला जर तराला लावलं ना तर मी चौऱ्याण्णवचा जी आरचा रद्दच करायला लावीन. मग
इतक्या विश्वासानं म्हणताय चॅलेंज बिलेंज होत नाही, कुठल्या बेसवर सांगताय तुम्ही चॅलेंज होत?
नोंदी आहेत आमच्या हैदराबाद गॅजेट दस सरकारी दस्ताऐवजी, यांचा कोणचा सरकारी दस्ताऐवजी? यांना जे चौऱ्याण्णवला आमचं स्वतःचं सोळा टक्के आरक्षण दिलं आणि आमच्या लेकरा बाळाचं उभं आयुष्याचं वाटोळं झालं, ती जे आर कसं करायला आणि ते वाटप कसं काय केलं, ती जे आर रद्द करायचं पन्नास टक्क्याच्या वर गेल्या दोन टक्के कसं काय दिलं? तुम्हाला कायदा कळतो ना, आम्हाला कळत नाही काय? आणि आम्हाला जर कायद्यातलं जी आर मधलं कळत नसतं, हे आंदोलन इतक्याला मालत नसतं, मराठी एक बी नोंद मिळाली नसती, एक बी. आम्हाला अक्कल आहे, ज्याला वाटतं आम्हाला अक्कल नाही ना त्याला म्हणा तो असंच वाढेन हिंड चिवडीत.